त्यामध्ये 4 नंबरचा पालखी, क्रमांक 4 नंबरची पालखी आणि त्या पालखीमध्ये काही एक खंडी का दोन खंडी शेळ्या होत्या आणि काही मेंढरं होते. तर काही ठिकाणी पाणी होतं, तर तिथं काही शेतकरी अडचण देत होते. तर तिथल्या काही गावकऱ्यांनी मिळून कशा बशा त्या शेळ्या मेंढ्या तिथपर्यंत नेल्या. पण मात्र एक कळप असा होता तिथे, एक खांड शेळ्यांचा आणि एक खांड मेंढ्यांचं. तर ते मेंढके ते चारण्यासाठी गेले आणि उन्हाळ्याचे दिवस ती दुपारची वेळ झाली. दुपारच्या वेळेमध्ये मेंढक्याला तर ताण लागलेलीच होती, पण मात्र शेळ्या मेंढ्यांना सुद्धा ताणाची गरज होती आणि पाण्याची खूप गरज होती. तर मेंढक्यांनी त्यांना 2-3 मेंढके होते, सावलीखाली मेंढ्या शेळ्या थोपल्या आणि थोडी शांतता त्यांनी बसवली. एक मेंढका हा पाण्यासाठी वन रानात भटकू लागला. एक शेतकरी भेटला की दादा, मला आपल्या मामाच्या मेंढ्या आहेत, या ठिकाणी मला पाणी पाजायचं आहे. तो त्या शेतकरी त्या मेंढक्यांना काय बोलला की लाईट आहे पण एकदम कमी प्रकारे, म्हणजे आपण डीम लाईट म्हणतो. तर मोबाईलचा जो चार्जर आपण लावू ना, ती तार सुद्धा त्या मोबाईलच्या चार्जरने जळून जाईल, इतकी कमी प्रमाणात होते. मग मेंढक्याने विचारलं की मामा, आता पाण्याची सोय कुठे आहे का? त्या शेतकरी भाऊला सगळं माहिती होतं, आपल्या या एरियामध्ये पाणी कुठंच मिळणार नाही. मग मेंढकाच्या डोळ्यातून अश्रू वाट निघू लागले. तर त्याने अशा विनवण्या केल्या मामांना की मामा, आज असा या आपल्या शेळ्या मेंढ्यांवर उगवला आहे की त्यांना आज पिण्यासाठी पाणी नाही आहे. तर तो रडतच होता आणि त्याने त्याच्या पिशवीतून मामाचा भंडारा काढला आणि विहिरीजवळ गेला. विहिरीजवळची जी मोटर होती, त्या मोटरचं जे चालू करण्याचं आपण टाटर म्हणतो किंवा बटन म्हणतो, त्याच्यावर त्याने आपल्या मामांचं नाव घेतलं आणि तो भंडारा या टाटरवर फेकला. असा चमत्कार झाला की त्यांनी बटन दाबलं तो खरोखर ती मोटर चालू झाली आणि जोपर्यंत शेळ्या मेंढ्या पूर्ण पाणी पित नाही तोपर्यंत मोटर बंद झाली नाही.